नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेवेचे लाडू. तुम्ही बघू शकता असा मस्त आपला लाडू तयार झालेला आहे अशा प्रकारे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शेवेचे लाडू बनवण्यासाठी मी इथं 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. मी चाळून बेसन पीठ घेतलेलं आहे, थोडंसं असं दाबून घेतलेलं आहे. वजनानं मी 400 ग्रॅम बेसन पीठ घेतलेलं आहे. सारख्या वाटीनं मी 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये घालणार आहे मी थोडासा फूड कलर, येलो कलर म्हणजेच पिवळा कलर. या ठिकाणी तुम्ही हळदसुद्धा घालू शकता. फूड कलर घातल्यामुळे आपल्या लाडूचा कलर खूप छान येतो लाडूला. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आपल्याला सुरुवातीला. थोडंसं आपल्याला सैलच मळून घ्यायचं आहे पीठ. अशा प्रकारे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. थोडंसं सैलच पीठ भिजवलेलं आहे, कारण लाडूची शेव थोडीशी अशी नरम राहते, त्यामुळे आपल्याला पीठ थोडंसं सैलच मळून घ्यायचं आहे. एवढं पीठ मळण्यासाठी मला 1 ग्लास पाणी लागलेलं आहे. तर व्यवस्थित पीठ आपलं भिजलेलं आहे. आता आपल्याला याला 5 मिनिट पीठ असंच भिजत ठेवायचं आहे. मी इथे एक सोऱ्या घेतलेला आहे. यामध्ये मीडियम साईजची प्लेट ठेवलेली आहे मी, जास्त बारीक बी नाही आणि जास्त जाड पण नाही आहे. तर खरबडा भाग आपल्याला बाहेरून करायचा आहे. आता आपल्याला हाताला थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे आपल्या हाताला पीठ चिटकणार नाही आहे. आता हे सोऱ्यामध्ये पीठ आपल्याला भरून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर लगेचच आपल्याला लाडूची शेव करायची आहे. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. थोडंसं आपण यामध्ये पीठ टाकून बघूया. समस्त आपलं तेल गरम झालेलं आहे. पीठ टाकल्या टाकल्या वरती आलेलं आहे. तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. लगेचच आता आपण यामध्ये शेव सोडून घेऊया.
यावरचे थोडेसे बुडबुडे कमी झाले का लगेच आपल्याला शेव पलटी करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला ही शेव जास्त कडक करायची नाही, नरमच शेव काढायची आहे, कारण लाडूची शेव नरमच असते. आता लगेचच आपण शेव काढून घेऊया. अशी मस्त शेव झालेली आहे आणि कलरसुद्धा असा मस्त आलेला आहे. एका ताटामध्ये काढून घेऊया. अशी मस्त झालेली आपल्याला शेव. आता दुसरा सुद्धा वेढा यामध्ये घालून घ्यायचा आपल्याला. यावरचे बुडबुडे कमी झाले का लगेच आपल्याला शेव पलटी करायची आहे. पलटी करून घेऊया. आता हे सुद्धा आपल्याला दुसऱ्या बाजूकडून थोडीशी तळली का लगेचच काढून घ्यायची आहे शेव. अशा प्रकारे मी दोन शेवेचे वेढे काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला गरम गरम ही शेव चुरून घ्यायची आहे. गरम आहे तोपर्यंत आपल्याला शेव चुरायची आहे. आपल्याला हे हातानं चुरून घ्यायचे आहे. तुम्हाला हातानं जमत नसेल तर तुम्ही मिक्सरमधून सुद्धा पल्स मोडवर काढून घेऊ शकता, पण मिक्सरमध्ये याचं पीठ होतं, त्यामुळे आपल्याला हातानं शक्यतो शेव चुरायची आहे. व्यवस्थित आपल्याला शेव चुरून घ्यायची आहे. गॅस मी मीडियम केलेला आहे. हे चुरल्यानंतर बाकीची शेवसुद्धा मी अशीच काढून चुरून घेणार आहे. अशा प्रकारे मी शेव चुरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता बाकीची सुद्धा शेव करून आपल्याला अशा प्रकारे चुरून घ्यायची आहे. अशा प्रकारे सगळी शेव करून मी चुरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला थोडीशी गरम गरम आहे तोपर्यंत शेव चुरायची आहे, म्हणजे व्यवस्थित चुरल्या जातं. आता यामध्ये घालायचे आहेत काही ड्रायफ्रूट. बदाम घेतलेले आहेत बारीक असे तुकडे करून, काजू थोडेसे घेतलेले आहेत, मगज बी घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालू शकता. आता यामध्ये घालायचे आहेत पाव चमचा वेलची पूड घालायची आपल्याला यामध्ये. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला लगेचच याचा पाक बनवायला घ्यायचा आहे.
मी इथे कढई ठेवलेली आहे पाक बनवण्यासाठी. तर इथं आपल्याला घालायची, मी 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं होतं, तर 1.5 वाटी आपल्याला साखर घालायची आहे. यामध्ये 1.5 वाटी साखर घालायची आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1.25 वाटी पाणी घालायचं आहे. 1.25 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. अगदी 2 मिनिटातच आपली साखर विरघळलेली आहे. साखर विरघळल्यानंतर 2 ते 3 मिनिटातच आपला पाक तयार होतो. साखर विरघळल्यानंतर 3 ते 4 मिनिट मी हे पाक शिजवून घेतलेला आहे. आता आपण चेक करून घेऊया. आणखीन आपला पाक तयार झालेला नाही. आणखीन 1 ते 2 मिनिट आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. चेक केल्यानंतर मी 1 मिनिटभर पाक शिजवून घेतलेला आहे. तर आता आपण आणखीन चेक करून बघूया. आपला पाक तयार झालेला आहे. एक तार अशी बनत आहे, तुम्ही बघू शकता 2 बोटाच्या मध्ये. अशा प्रकारे पाक झालेला आहे आपला. आता लगेचच आपण गॅस बंद करून घेऊया. पाक बनवायला मला 6 ते 7 मिनिट लागलेला आहे. तर लगेचच आता आपण बंद करून ह्याला खाली काढून घेऊया. पाक आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. आता लगेचच आता आपण हे चुरून घेतलेली शेव यामध्ये घालायची आहे. आता आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. पाकामध्ये मिक्स करून घ्यायची आपल्याला शेव. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं आपलं मिश्रण पातळ आहे. पातळ जरी असलं तर थंड झाल्यानंतरही एकदम असं घट्ट होतं. आता यावर आपल्याला झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट असंच ठेवायचं आहे. म्हणजे आपला पाक व्यवस्थित शेवेमध्ये मुरतो आणि लाडू असे खायला छान लागतात. 20 ते 25 मिनटं हे मिश्रण आपण झाकून ठेवलेलं होतं. आता आपण याला हलवून घेऊया. असं घट्टसर झालेलं आहे आपलं मिश्रण. आता यामध्ये घालायचं आपल्याला 2 चमचे साजूक तूप. तुपामुळे आपले लाडू असे नरम राहतात. आता तूप घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे.
असं मस्त झालेलं आहे आपलं मिश्रण, लाडू बांधायसारखं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण लगेचच लाडू बांधूया. असे मस्त वळले जातात लाडू, तुम्ही बघू शकता. महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्हाला जर लाडू बांधता येत नसेल, जास्त मिश्रण कोरडं झालेलं असेल तर थोडासा तुम्ही गरम पाण्याचा हपका मारून तुम्ही लाडू बांधू शकता. आणि मिश्रण जास्तच पातळ झालं असेल तर असं समजायचं की आपली चाचणी परफेक्ट झालेली नाही. अशा वेळेस तुम्ही मिश्रण गरम करूनसुद्धा लाडू बांधू शकता. थोडंसं गरम केल्यामुळं व्यवस्थित लाडू बांधले जातात. तुम्ही बघू शकता असा मस्त लाडू झालेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी साईज बनवू शकता. आता दुसरासुद्धा आपण अशा प्रकारेच लाडू वळून घेऊया. मी मीडियम साईजचे लाडू बनवलेले आहेत. चवीलासुद्धा अप्रतिम लागतात. ज्याला बुंदी करता येत नाही, बुंदीचे लाडू बांधता येत नाहीत किंवा करता येत नाहीत, त्यांनी अशा प्रकारे जर लाडू केले तर अगदी बुंदीच्या लाडूसारखे हे चवीला लाडू लागतात आणि अगदी करायलासुद्धा फार सोपे आहेत. तुम्ही बघू शकता दुसरासुद्धा लाडू आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. अशा प्रकारेच आपल्याला बाकीचे सुद्धा लाडू वळून घ्यायचे आहेत. झटपट असे आपले शेवेचे लाडू तयार झालेले आहेत. खायलासुद्धा खूप छान लागतात. अगदी बुंदीच्या लाडूप्रमाणेच हे चवीलासुद्धा लागतात. तुम्हीसुद्धा ह्या दिवाळीमध्ये नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.